बहुत सारे लोगों ने मुझे फोन करके कहा, यार अप्रतिम ट्रेलर है, अप्रतिम टीजर आहे तुमचा, जबरदस्त काम केलंय, काय 2 मिनिटं आणि 8 सेकंदामध्ये काय तुम्ही डिलिव्हर केलाय, पण एक चुकलं रे तुझं, माझी प्रार्थना कशासाठी येते, माझी प्रार्थना हवाय. मैंने कहा कि तुमचं चुकलं, ते फिल्म बघा तुम्हाला कळेल, वो एक्चुअली पिच है फिल्म का, उसी से पूरी कहानी जो है डेवलप होगी. सो उसके लिए you have to wait till 9th May.
नाही, तुम्ही दोघंही साऊथ मधले आहे, तर ही फिल्म मराठीत करण्याचं काय कारण आहे?
नहीं, मैं महाराष्ट्र में है, मेरा जन्म हुआ है केरला में, बट मैं बचपन से यहीं पे हूँ, महाराष्ट्र में हूँ. मेरा करता धरता, मेरा कर्म भूमि सब महाराष्ट्र है. I proudly say I am Maharashtrian.
आणि ह्याला बॅकग्राऊंड म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वीचं बॅकग्राऊंड.
हाँ, मतलब ब्रिटिश के जमाने का फिल्म है, उस जमाने का फिल्म है.
हाँ.
It is a love story, pure love story, जहाँ पर एक अकल्पनीय प्रेम कथा, जहाँ पे एक नायक अपने प्यार को पाने के लिए किस हद तक जा सकता है, जो आप बिलीव भी नहीं कर पाएंगे. अनबिलीवेबल एक जर्नी रहा है इस नायक का, जो अपने प्यार को पाने के लिए एक्सट्रीम लेवल तक जाता है, वो आपको इस फिल्म में देखने मिलेगा. इतिहास है ये एक, क्योंकि आज तक वर्ल्ड सिनेमा हिस्ट्री में इस लेवल का बॉडी ट्रांसफॉर्मेशन नहीं हुआ है, जहां तक मेरा नॉलेज है. It is a 53 kilo body transformation for a particular character. इसमें 6 गाने हैं.
6 गाने हैं.
6 गाने हैं. चित्रा जी ने, touch wood, God bless her, I love her Chitra ji. तो चित्रा जी ने 3 गाने गाए हैं marathi में. आप सोचिए कि वो 22,000 गाना गा चुकी है और आज तक 22,000 गाना गा चुकी है. पद्मश्री, ऐसा कौन सा अवार्ड है जो उनके पास नहीं है. और marathi में मेरे फिल्म में उनका गाना गाना, प्रार्थनासाठी आवाज दिलाय ती, और उससे ज्यादा खुशनसीब की क्या बात है.
Prarthana, how was your experience?
I mean, it has been a beautiful experience. अभी भी एक सपना जैसा ही है, मैं यहाँ पे बैठी हूँ, इंटरव्यू दे रही हूँ. I am so grateful. मुझे ये प्लेटफॉर्म मिल रहा है. Thank you so much.
And you are almost unrecognizable. Like वहाँ पे you are like ये सेम लड़की है.
<laughs> रिकग्नाइज करने में थोड़ा डिफिकल्ट.
हाँ.
वहाँ पे पोस्टर में नेचुरल दिख रही हूँ और अभी जैसे मैं हूँ वैसी हूँ. सॉरी. हाँ, मतलब हर एक लड़की का सपना होता है कि उसका जो हीरो है या उसके लाइफ में जो एक लड़का है वो उसके लिए इतना करे. तो मेरे लिए तो ये सपना ही था कि मेरे कैरेक्टर को मुझे इतना, मेरे लिए प्यार के लिए, प्यार को पाने के लिए, गोलियां प्रार्थना के लिए इतना बॉडी ट्रांसफॉर्मेशन और इतने एफर्ट्स ले रहे हैं, तो वो मुझे बहुत स्पेशल फील हुआ. अभी भी मुझे बहुत स्पेशल फील हो रहा है. And like I said, it has been a beautiful journey. Chitra ji, it's like a goddess for me, and उन्होंने मेरे कैरेक्टर को आवाज़ दिया. It is nothing short of a blessing. Actually, this whole project, this whole movie is like a special, क्या बोलते हैं, एक गिफ्ट जैसा है मेरे लिए. Working with Upendra Limaye sir, मैंने The Upendra Limaye sir, the legend.
The Upendra Limaye.
मैंने उनको सिर्फ मूवीज में देखा है और मैंने कभी सोचा भी नहीं कि मैं उनके साथ स्क्रीन शेयर करूंगी. जब मैंने जोगवा देखा था, जब मैं सर की तो फैन हो गई थी, तो उनके साथ काम करना मेरे लिए बहुत स्पेशल मोमेंट था. And overall it is like a gift for me.
बात.
नाही, मला ना कोणत्याही फिल्म बरोबर कंपॅरिझन नाही करायचं.
असं वाटतं का?
माझा फिल्म, त्यांचा फिल्म, हे सर्व फिल्म आहे ना.
हम्म.
आपला marathi सिनेमा असू दे की ते तमिळ असू दे की ते इंडियन सिनेमा असू दे, it is all about film. It is an invention. आपल्याला परत रेप्लिकेट नाही करायचं, आपल्याला कॉपी पेस्ट नाही करायचं आहे, एपिंग नको. मला असं वाटतं आपल्याला काहीतरी रूटेड घेऊन यायचं आहे, नवीन घेऊन यायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे कल्चर आहे ना, वो मेरे ख्याल से किसी भी और प्रांत में नहीं है. तो वो खूबसूरत तरीके से मैंने दर्शाया है और मैंने कोशिश किया है कि सिंधुदुर्ग जैसे जगह पे मैंने इतना ब्यूटीफुली शॉट किया है. जितने भी लोगों ने देखा है, वो मुझे पूछ रहे हैं कि ये सर, ये कहाँ पे शूट किया आपने? मैंने कहा आपला महाराष्ट्रामध्ये, कोकणमध्ये तुम्ही जावा, निसर्ग बघा, है ना, गॉड्स ओन कंट्री, यहाँ पे इतना ब्यूटीफुल सब कुछ है.
बर. बेस्ट.
I want to ask you one thing.
Please sir.
It's a decade of South Indian cinema, ऐसे सब जगह
ते
तू बोलणार आहे.
पे, लाइक साउथ इंडियन bollywood पे भी भारी पड़ रहा है. तो in this era, where do you see Marathi cinema going?
Ji. See, I tell you, people say that people are getting inspired by South Indian films.
hmm.
I would really say that I got inspired by Marathi films.
Wow.
अगर से जिसको नॉलेज नहीं है तो प्लीज थोड़ा रिवीजन करें. जो marathi की शुरुआत किससे हुई थी, प्लीज बताइए आप.
marathi.
Marathi सिनेमा से है ना, दादा साहेब
दादासाहेब फाळके.
दादासाहेब फाळके, वा वा, तुम्ही नाव घेतलं म्हणून.
फाळके, उनकी शुरुआत है, उनकी उपज है. और ये अरे हमारे पिता है वो.
दादा.
See, I am a student of Indian cinema, तो हमारे पिता है वो, भूल नहीं सकते. शुरुआत वहां से हुई थी. तो आज अगर से भारत में अलग अलग जगह पे फिल्में बन रही है ना, तो उनसे सीखा हुए लोग बन रहे हैं. अगर आप थोड़ा रिवीजन करेंगे तो जयत रे जयत पे जाके देखिए movie पुरानी, जयत रे जयत, कागर स्पर्श क्या है, नट सम्राट क्या है.
पण मध्ये पण मी खूप मेहनत केली आहे marathi बोलायला, स्पष्ट बोलायला.
Very good.
पण आता पण मी प्रयत्न करते. मला जे प्रार्थनाचा रोल आहे ते खूप सिम्पल, ती ग्रामीण लडकी, एकदम हेल्पिंग आहे आणि I hope की मैं प्रार्थना के जैसे रोज बनू.
हो हो.
मला तिच्यासारखं व्हायचं आहे खरं सांगू तर. कारण हा कॅरेक्टर करताना ना मला असं कधी वाटत नाही होतं की मी ॲक्टिंग करते, कारण मी ते कॅरेक्टर जगली आहे आणि मी आताही बोलू शकते की प्रार्थना माझ्यासोबत आहे, कारण ते माझं डेब्यू फिल्म आहे, पण पहिला फिल्ममध्ये मला असं इम्पॅक्टफुल, कारण ती एक इनोसंट मुलगी आहे पण आतमधून ती खूप स्ट्रॉंग आहे.
बरोबर.
तिचं movie, तिचं जर्नीमध्ये ना तिला खूप चॅलेंजेस आणि स्ट्रगल्स आलेले होते, पण तिने उन्होंने बहुत अच्छे से वो कोप अप किया. तर ती एक लर्निंग मी प्रार्थना ची शिकली आहे. जसं मी सांगितलं की ती गावातली मुलगी आहे, तर वो जो लैंग्वेज है वो गांव के एकदम रूटेड ऑथेंटिक लड़की कैसे बोलती है.
हम्म. येस, हाँ, वही वही म्हणजे.
तो मैं जब ये कैरेक्टर के लिए प्रेप कर रही थी ना, मैं आस बाजू में मेरे जो लोग थे उनसे मैं बोलती थी, रिक्वेस्ट करते की माझ्यासोबत मराठीच बोला.
हम्म.
आणि माझ्यासाठी हे खूप प्राऊड मोमेंट आहे की माझा जो अभिनयाचा सुरुवात होत आहे ते marathi चित्रपटात होत आहे, कारण माझा महाराष्ट्र हा घर आहे.
Wow.
मैं साउथ इंडियन हूँ, माझा मदर टंग तेलुगु है, बट मैं बॉर्न एंड बॉटम महाराष्ट्र में ही हुई हूँ, तो महाराष्ट्र मेरा घर ही है.
जय महाराष्ट्र.
जय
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 महाराष्ट्र.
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 नाही, सध्याच्या त्या प्रोस्थेटिकच्या जमान्यामध्ये
सर, सर.
हा.
तर तुम्ही हे खरंच स्टोरीची डिमांड होती तुम्ही हे करणं, म्हणजे काय वजन हे करणं की काय त्याचं काय?
डिमांड होती.
इनिशियली जेव्हा मी लिहिलो ना ते स्टोरी, तेव्हा मनात एकदम क्लिअरली विजन होता ठामपणे मला की हे मला माझा कॅरेक्टर असं असं पाहिजे. मग मी एक एक टेक्निशियन बोलवला, ते लोक मला बसून सांगितलं, ओके, तुमच्या कॅरेक्टरला असं दिसायला पाहिजे. मग कम्प्युटर घेतला, माझा दोन तीन फोटो काढला. मी विचार करत होतो माझा फोटो का काढतोय ते, आणि कम्प्युटरमध्ये काहीतरी असं असं केलं आणि मला दाखवलं 110 किलो, 120 किलो. सर, कोणता पाहिजे तुम्हाला, 102, 120? मी सांगितलं, हे काय? सर, प्रोस्थेटिक. मी सांगितलं, नाही सर, मला प्रोस्थेटिक नको. सर, लेकिन आज के ज़माने में आप ये सब इतना मेहनत क्यों कर रहे हो? Why you are going to take such long sustain क्यों करेंगे आप? मी सांगितलं, सर, मला कळेल ना, ॲज अ डिरेक्टर मला कळणार, ॲज अन ॲक्टर मला कळणार. मला असं वाटतं की मी काय फील करणार, माझा ऑडियन्स ते फील करणार आणि I don't want to look down upon my audience. मेरा जनता जो टिकट लेके आता है ना, हर गांव खेड़े से छोटे छोटे, हम तो सब मुंबई पुणे देखते हैं, लेकिन जो रूरल एरिया है ना, वहाँ पे उनके लिए 100 रुपया भी बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है. तो मुझे लगता है कि एक ऐसा सिनेमैटिक एक्सपीरियंस देना चाहिए, तो पहले मैं फील करूँ, फिर मेरा जनता फील करेगा. 22 साल हो गए मुझे इस फील्ड में, इस इंडस्ट्री में. मेरा 22 साल से एक एक्टिंग स्कूल चलता है मुंबई में. तो मैं बच्चों को भी यही सिखाता हूँ की फक्त तुम्ही लिहिताना ना, तुम्ही रडला म्हणजे लोक रडणार. तुम्ही लिहिताना तुम्हाला हसी आला ना, मग ऑडियन्स हसणार. What you feel वही रिफ्लेक्ट होता है ऑडियंस में. तो मेरे लिए बहुत, मेरा जो राइटर था ना, खूप स्ट्रिक्ट होता तो. तो राइटर कॉम्प्रोमाइज नाही करणार आणि तो रायटर कोण आहे? मीच आहे. फिर डायरेक्टर की बात आई तो डायरेक्टर ने जब कहानी बहुत सारे एक्टर को सुनाया तो सब एक्टर आए थे एक एक करके. ते लोकांनी नरेशन ऐकलं माझं, मी परफॉर्म करून दाखवलं त्याला उभा राहून 2.5 तास का असा माझा ऍक्टर करणार. हिचा कॅरेक्टर पण मी उभा राहून तिला परफॉर्म करून दाखवलं. उपेंद्र लिमयेचा पण मी परफॉर्म करून दाखवलं, असं असं मला शॉट पाहिजे. आणि उपेंद्र लिमये सर ऑन बोर्ड आला. मग ते हे कॅरेक्टरसाठी त्याला खूप टेन्शन होता, आता हे कॅरेक्टर कोण करणार आहे आणि खूप चॅलेंजिंग वाटतोय आणि अप्रतिम लिहिलाय. माझ्या लाईफमध्ये, आयुष्यामध्ये मी एवढा movie केलाय, पण तुझा जे स्क्रिप्ट आहे ना रे, अप्रतिम लिहिलाय, पण तू एक्झिक्यूट कसं करणार? मी सांगितलं, सर, टेक ऑफ केलाय, लँडिंग मला माहिती आहे मी कुठे लँड करणार आहे.
सर, सर्व तुम्हीच केलंय, लिहिलं पण तुम्हीच आहे, डायरेक्शन पण तुम्ही केलं, भूमिका तुम्ही का केली सर?
सर, मी तेच तिथंच पोचतोय मी. मग मी खूप ऍक्टरांना ऐकवला स्टोरी आणि असं, I don't want to give a spoiler, फिल्ममध्ये असं एक सिच्युएशन आहे जिकडे ते ऍक्टराला स्टार्व करायचं आहे, म्हणजे ते रिक्वायरमेंट होता ते ऍक्च्युली स्टोरीचा. और उसके लिए मैंने जब जैसे नरेट किया ना, उनका चेहरा ऐसा उतर गया सारे एक्टरों का. और उन्होंने कहा, sir, you are demanding too much, मतलब you are asking for 40-50 kilo to cut down the weight, it is next to impossible. Are you making film or you are going to kill us? मारायचं आहे तुम्हाला आम्हाला आणि काय लिहिता तुम्ही हे? तो कुछ लोग भड़क भी गए मुझे and I respect a lot because मुझे लगा कि शायद वो लोग इतना समय नहीं दे पाएंगे, क्योंकि बजट भी marathi में उतना लेवल पे नहीं है और कम टाइम में फिल्म को रिलीज करनी है, वो भी इश्यू हो सकता है. माझा प्रोड्युसर मला बघत होता असा लांबून, रोज बघत राहायचं, मी नरेशन करायचं, मला सोडतच नाही तो, असंच बघत असतो मला, काय होणार आता तुझा. ते सर्व कास्टिंग केला, उपेंद्र लिमयेचा कास्टिंग केला, आता मेन लीडचा कास्टिंग करून दाखव, कोण करणार आहे. आणि 6 महिना मी वेट केला. त्यानंतर माझं प्रोड्युसरने सांगितलं, एक काम करा, फिल्म बंद करूया, नाहीतर एक काम कर, ॲज अन ॲक्टर तू उतर.
Oh my God. <laughs> So being a director, I never thought that me acting करणार. मी खूप शाय आहे, मी कॅमेरासमोर कधी येत नाही, कॅमेराचा पाठीच असतो आणि मला डिरेक्ट करायचं आणि असला फिल्म, त्यासाठी मला पूर्ण फोकस पाहिजे. तेव्हा माझं प्रोड्युसरने सांगितलं, तुम्ही करा, नाही तर तुम्ही एक काम करा, फिल्म बंद करून टाका. माझ्याकडे फक्त एकच चान्स होता sir. Me without taking a moment I said I will do it. और उस दिन से मैंने खाना वगैरह बंद कर दिया. एक लॅपटॉप घेतला आणि कॅल्क्युलेशन केलं, आता मला कट डाऊन करायचा, वेट इथपर्यंत घेऊन जायचं, आता काय काय करावं लागेल, वो सब कुछ किया. मग एक ऑलमोस्ट 5.5 मंथ फक्त एक ॲपल खायचो मी. एक एप्पल को चार पीसेस करता था, सुबह एक, दोपहर को एक, शाम को एक, रात को एक. और उसके बाद 5.5 महीने का सस्टेन किया. उसके बाद आपने वो देखा जो सीन है.
मी
आधी कुठला शूट झाला आणि नंतर कुठला शूट झाला?
ते ऍक्च्युली ते क्लायमॅक्स मला काय इंटरवल मला ते स्पॉइलर नको.
फिल्म हिचा हिरोईनचं सिलेक्शन कसं झालं?
<laughs>
जसं तुमचं सिलेक्शन आता इकडे झालं, तसं हिरोईनचं सिलेक्शन कसं केलं?
हो.
का तुमची स्टुडंट आहे?
माझी स्टुडंट
मला वाटलंच होतं.
<laughs> सर, शार्प आहे सर तुम्ही एकदम.
नाही, तुम्ही
सर, आम्ही पण तेच करतोय.